तर विद्यार्थ्यांना एका स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण या सुपर क्लासमध्ये अतिशय स्पेशल असलेले GK question जे की विद्यार्थ्यांनो समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी असलेले आपण कव्हर करणार आहोत. आणि त्या कारणास्तव सर्वांनी सुपर क्लासला काय करायचं आहे, सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. अतिशय महत्त्वाची सूचना सर्वप्रथम देऊ इच्छितो की 470 पेजेसचे PDF 149मध्ये मिळत आहे. हे PDF विद्यार्थ्यांनो समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती साठी अतिशय उपयुक्त आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी घेण्यासाठी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी करायचा आहे, नक्कीच करायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल विद्यार्थ्यांनो किंवा कोणत्याही कारणास्तव आतापर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेले, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, आपल्याला कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. सबस्क्राईब जेव्हा करसाल ना, आपल्या चॅनलवर अशी सुपर क्लास पुढची जेव्हा कधी अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. तर लगेच करून घ्यायचं आहे. सुपर क्लासला एक लाईक पण करायचा आहे. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. महाराष्ट्र तेलंगणा राज्याची सीमा कोणती नदी निश्चित करते असा पहिल्या प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. दोन राज्य आपले महाराष्ट्र तसेच तेलंगणा, ब्रह्मपुत्रा, नर्मदा, प्राणहिता किंवा कावेरी. ऑप्शन क्रमांक 3 प्राणहिता ही नदी जी आहे महाराष्ट्र तेलंगणाची जी सीमा आहे ती निश्चित करणारी आहे. प्रश्न दुसरा की केल्विन हे खालीलपैकी काय मोजण्याचे एकक आहे, आपल्याला प्रश्नात विचारलेलं दिसून येते. काय विचारलेलं आहे, केल्विन हे कशाचे एकक आहे, हवामान, दूध, तापमान किंवा भूकंप. तर ऑप्शन क्रमांक 3 केल्विन हे तापमान मोजण्याचे एकक असलेले आपल्या सर्वांना हे लक्षात येते. प्रश्न तिसरा कव्हर करूया. रातांधळेपणा हा जो आजार आहे तो कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी किंवा कमतरतेमुळे उद्भवतो ते आपल्याला विचारलेलं आहे. रातांधळेपणा हा आजार तर क जीवनसत्व, अ जीवनसत्व, ब जीवनसत्व किंवा या ठिकाणी ड जीवनसत्व. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच रातांधळेपणा हा आजार अ जीवनसत्वाच्या ज्या कमीमुळे आहे ते उद्भवत असतो. अ जीवनसत्वाचे रासायनिक नाव काय आहे तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो रेटिनॉल हे असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे चौथ्या क्रमांकाचा. भारत देशामध्ये कोणत्या प्रकारची लोकशाही आहे किंवा पाहावयास मिळते ते विचारलेलं आहे. लोकशाही कशा प्रकारची आहे, ऑप्शनमध्ये अध्यक्षीय, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष किंवा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक भारतामध्ये जी लोकशाही आहे ती अप्रत्यक्ष प्रकारची असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. कव्हर करूया प्रश्न पाचव्या क्रमांकाचा. भारतीय राज्यघटनेमध्ये शोषणाविरुद्धचा जो अधिकाराशी संबंधित आहे तो कलम कोणता आहे ते विचारलेलं आहे. लक्षात चांगलं घ्या, शोषणाविरुद्धच्या अधिकाराशी संबंधित असलेले कलम, कलम 23-24, कलम 24-25, कलम 26-27 किंवा 27-28. तर ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच कलम 23 व 24 हे जे आहे या ठिकाणी शोषणाविरुद्धच्या अधिकाराशी संबंधित असलेले दिसून येते. कवर करूया सहावा प्रश्न जो की आहे महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस कोठे पडतो ते आपल्याला विचारलेलं आहे. सर्वात जास्त पाऊस कोणत्या ठिकाणी पडतो हे आपल्याला माहीत असणं गरजेचे आहे. हडपसर, आंबोली, पंढरपूर किंवा या ठिकाणी नांदेड. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 म्हणजेच आंबोली या ठिकाणी जे आहे सर्वात जास्त महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो. आता हे ठिकाण आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये येते तर या ठिकाणी सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये जे आहे जे आपले आंबोली हे ठिकाण आहे ते आपल्याला आलेले दिसून येते. तसेच विद्यार्थ्यांनो हे कोणत्या तालुक्यामध्ये आहे तर तालुका आहे सावंतवाडी या तालुक्यामध्ये. कव्हर करूया पुढचा प्रश्न आणि स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे, माफ करायचं आहे त्यासाठी, कारण थोडासा मिस्टेक होऊ शकतो, कारण तुम्हाला वाचून दाखवायला, समजून सांगायला आणि लिहायला ते थोडासा प्रॉब्लेम येतो, माफ करा त्यासाठी. होका यंत्रामध्ये कोणते चुंबक वापरले जाते ते आपल्याला विचारलेलं आहे. होका यंत्र जे असते त्यामध्ये कोणते चिन्ह असते? चुंबक असते, निकेल, रबर, सूची किंवा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच सूची चुंबक हे जे आहे होका यंत्रामध्ये वापरले जात असते. सूची चुंबक म्हणजे काय? चुंबकाचा एक प्रकार आहे तो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आठवा की भारतातील अतिप्राचीन असलेल्या पर्वतरांग खालीलपैकी कोणती आहे? अतिशय प्राचीन पुराणी असलेली पर्वतरांग कोणती आहे? सह्याद्री, आरवली, सातपुडा किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच आरवली ही पर्वतरांग सर्वात प्राचीन असलेली आपल्या सर्वांना हे दिसून येते. कव्हर करूया प्रश्न नववा. कृष्णा व्हॅली दरीतून कोणत्या धरणाचा सुंदर दिखावा दिसतो ते विचारलेलं आहे. प्रश्न थोडासा समजून घ्या. कृष्णा व्हॅली दरीतून कोणत्या धरणाचा सुंदर दिखावा दिसतो? खडकवासला, उजनी, धोम किंवा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 3, धोम धरणाचा सुंदर देखावा दिसत असतो कोणत्या? कृष्णा व्हॅली दरीमधून. प्रश्न 10व्या क्रमांकाचा, बाजीराव पेशवे व इंग्रज यांच्यामध्ये कोणता तह झालेला होता ते विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो आपल्याला. कोणत्या? बाजीराव पेशवे व इंग्रज यांच्यामध्ये कोणता तह झालेला होता? प्रश्न असा आहे विद्यार्थ्यांनो की पुरंदर, वसई किंवा वरील नाही. बॅकग्राऊंडमध्ये नॉईज येते, माफ करा. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच वसईचा जो तह आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी बाजीराव पेशवे द्वितीय तसेच इंग्रज, इंग्रज म्हणजे काय, ईस्ट इंडिया कंपनीमध्ये हा जो तह झालेला होता ते आपल्याला दिसून येतो. तह कोणत्या वर्षी झालेला होता? 1802 या वर्षी तह झालेला आपल्या सर्वांना हा लक्षात येतो. या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न.
प्रश्न या ठिकाणी असा आहे की प्राणहिता ही प्रसिद्ध नदी एकूण किती नद्यांच्या संगमातून तयार झालेली आहे ते आपल्याला सांगायचं आहे. किती नद्यांच्या संगमातून प्राणहिता तयार झालेली आहे? 1, 2, 3 किंवा 4. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 3 नद्यांच्या संगमातून प्राणहिता ही नदी तयार झालेली आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न 12वा, पूर्व विदर्भातील नद्या खालीलपैकी कोणत्या मुख्य नदीला मिळतात ते विचारलेलं आहे. पूर्व विदर्भातील नद्या, तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे कृष्णा नदी, तापी, भीमा किंवा गोदावरी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 4 योग्य राहणार आहे. गोदावरी नदीला जे आहे पूर्व विदर्भातील नद्या मुख्यत्वे मिळतात ते आपल्याला दिसून येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे 13वा, की फसफसणाऱ्या पेयामध्ये कोणत्या वायूचा वापर केला जात असतो ते आपल्याला विचारलेलं आहे. जेही फसफसणारे पेय असतात त्यामध्ये फॉस्फरस, अमोनिया, मिथेन किंवा कार्बन डायऑक्साईड. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 कार्बन डायऑक्साईड जो आहे फसफसणाऱ्या पेयामध्ये समाविष्ट केलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न 14वा, सुकलेली फळे टिकवण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर होत असतो ते विचारलेलं आहे. सुकलेली जी फळे असतात ते टिकावी म्हणून कशाचा वापर होत असतो? मॅग्नेशियम, ग्राफाईट, सल्फर डायऑक्साईड किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 म्हणजे सल्फर डायऑक्साईडचा वापर सुकलेली फळे टिकवण्यासाठी केला जात असतो. प्रश्न या ठिकाणी 15वा, बलसागर भारत हो ही शिकवण खालीलपैकी कोणी दिलेली आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. बलसागर भारत हो ही शिकवण कोणी दिलेली आहे? स्वामी विवेकानंद, साने गुरुजी किंवा संत तुकाराम महाराज किंवा संत गाडगे बाबा. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे. साने गुरुजी यांनी जे आहे बलसागर भारत हो ही शिकवण दिलेली आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न 16वा कव्हर करूया की बंगालमध्ये दुहेरी राज्यव्यवस्थेचा जनक असे म्हणजे जनक जो आहे तो कोण होता ते विचारलेलं आहे. स्पेशली बंगालमध्ये दुहेरी राज्यव्यवस्थेचा रॉबर्ट क्लाईव्ह, लॉर्ड रिपन, या ठिकाणी लॉर्ड बेंटिंक किंवा वॉरेन हेस्टिंग. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 म्हणजे बंगालमध्ये दुहेरी राज्य व्यवस्थेचा जनक कोण आहे? रॉबर्ट क्लाईव्ह हा असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न 17वा कव्हर करूया, कोणते विधेयक राज्यपालाच्या पूर्व परवानगीनेच सभागृहात मांडले जाते ते विचारलेलं आहे. कोणते विधेयक आहे हे राज्यपालाच्या पूर्व परवानगीनेच या ठिकाणी मांडले जात असते? तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये दिलेले आहे धन विधेयक, अर्थ विधेयक, सामान्य विधेयक किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. हे धन विधेयक जे आहे या ठिकाणी राज्यपालाच्या पूर्व परवानगीने सभागृहात मांडले जात असते. धन विधेयकामध्ये प्रामुख्याने विद्यार्थ्यांनो कर लावणे, कर बदलणे किंवा कर या ठिकाणी त्याच्यामध्ये परिवर्तन करणे हा जो आहे त्यामध्ये असलेला दिसून येतो.
तर घेऊया पुढचा प्रश्न, प्रश्न 18वा की नगरपालिकेच्या आर्थिक स्थितीचा आढावा घेण्यासाठी राज्यपाल खालीलपैकी काय स्थापन करत असतो? नगरपालिकेच्या आर्थिक स्थितीचा आढावा घेण्यासाठी तर निवडणूक आयोग, वित्त आयोग, आर्थिक आयोग किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 म्हणजेच वित्त आयोगाची स्थापना जो आहे नगरपालिकेच्या आर्थिक परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी राज्यपाल स्थापन करत असतो. प्रश्न 19वा कव्हर करूया. राज्यपाल दर किती वर्षांनी वित्त आयोगाची स्थापना करतो? आता सोपा प्रश्न आहे, किती वर्षांनी वित्त आयोगाची स्थापना राज्यपाल यांच्यामार्फत होत असते? ऑप्शनमध्ये आहे 5, 4, 3, 2. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच दर 5 वर्षांनी जे आहे वित्त आयोगाची स्थापना राज्यपाल करत असतो, हे आपल्याला लक्षात येते. प्रश्न 20वा, महाराष्ट्रातील कोरड्या हवामानामध्ये कोणत्या सर्वात जास्त कोणत्या वनस्पती असतात ते विचारलेलं आहे. कोरड्या हवामानामध्ये आपल्या राज्याच्या तर तुळस, सदाहरित अरण्य किंवा काटेरी वनस्पती किंवा वरीलपैकी सर्वच. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे. या ठिकाणी काटेरी वनस्पती ज्या आहे सर्वात जास्त कोरड्या हवामानामध्ये आपल्या असलेल्या दिसून येतात. कव्हर करूया. प्रश्न आहे या ठिकाणी 21वा, जो की शून्य वनक्षेत्र असलेला स्पेशली केंद्रशासित प्रदेश कोणता आहे ते आपल्याला विचारलेलं आहे, ज्यामध्ये शून्य वनक्षेत्र असलेले आहे चंदीगड, दिल्ली, लक्षद्वीप किंवा अंदमान. तर ऑप्शन क्रमांक 1 चंदीगड हा जो केंद्रशासित प्रदेश आहे ज्यामध्ये शून्य वनक्षेत्र असलेले आहे असे आपण म्हणू शकतो. प्रश्न 22वा की महाबळेश्वर ते पोलादपूर या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो असं प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. ठिकाण लक्षात घ्यायचं आहे या ठिकाणी. पहिलं आहे विद्यार्थ्यांनो महाबळेश्वर, दुसरं आहे पोलादपूर. तर पसरणी घाट, खंडाळा घाट, आंबेनळी घाट किंवा कसारा घाट. ऑप्शन क्रमांक या दोन्हीही या ठिकाणी दरम्यान जो आहे आंबानेळी हा घाट लागलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न 23वा की राष्ट्रपती संसदेच्या कोणत्या सभागृहामध्ये प्रत्यक्षपणे भाग घेत असतो ते विचारलेले आहे. कोणते सभागृह आहे ज्यामध्ये राष्ट्रपती प्रत्यक्षपणे भाग घेत असतो? तर राज्यसभा, लोकसभा, वरील दोन्ही किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 3 योग्य आहे, म्हणजेच लोकसभेच्या तसेच राज्यसभेच्या या ठिकाणी सभागृहामध्ये जे आहे प्रत्यक्षपणे भाग कोण घेत असतो तर राष्ट्रपती हा घेताना दिसून येतो. प्रश्न आहे या ठिकाणी 24वा, संसदेच्या दोन्ही सभागृहासमोर अभिभाषण करण्याचा जो अधिकार आहे तो कोणाला आहे ते विचारलेलं आहे. संसदेच्या म्हणलेलं आहे दोन्ही सभागृहासमोर मुख्यमंत्री, राज्यपाल, राष्ट्रपती किंवा पंतप्रधान. ऑप्शन क्रमांक 3 राष्ट्रपती यांच्याकडे जो आहे संसदेच्या दोन्ही सभागृहासमोर अभिभाषण करण्याचा जो अधिकार आहे तो संविधानाने दिलेला दिसून येतो.
प्रश्न आहे 25वा की अन्न जास्त दिवस साठवून ठेवल्यास त्यामधील कोणते जीवनसत्व नष्ट होते ते आपल्याला विचारलेलं आहे. जास्त दिवस साठवून ठेवल्याने कोणते जीवनसत्व जाते त्यातील? अ, ब, क, सी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे किती? 4. म्हणजे जर सी जीवनसत्व जो आहे जास्त दिवस अन्न साठवून ठेवल्या कारणास्तव त्यामधून नष्ट होत असते. प्रश्न या ठिकाणी 26वा, भारतातील कोणत्या सरोवरामध्ये सर्वात जास्त क्षारता आहे ते विचारलेलं आहे. क्षारता सर्वात जास्त असलेले सरोवर कोणते आहे? चिल्का सरोवर, उलर सरोवर, लोणार किंवा सांबर सरोवर. तर ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच सांबर सरोवरामध्ये सर्वात जास्त क्षारता असलेली आपल्या सर्वांना भारतामध्ये दिसून येते. प्रश्न 27वा, माणिक बंडोजी इंगळे खालीलपैकी कोणाचे संपूर्ण नाव आहे? माणिक बंडोजी इंगळे हे आपल्याला नाव लक्षात घ्यायचं आहे, जे की या ठिकाणी संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज, संत तुकडोजी महाराज किंवा संत एकनाथ महाराज. तर ऑप्शन क्रमांक 3 माणिक बंडोजी इंगळे हे संत तुकडोजी महाराज यांचे जे आहे ते नाव पूर्ण असलेले दिसून येते. प्रश्न 28वा की तुरुंगामध्ये असताना सुविचार स्मरणी हा जो ग्रंथ आहे खालीलपैकी कोणी लिहिलेला होता ज्यावेळेस ते तुरुंगामध्ये होते? संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत तुकडोजी महाराज किंवा संत एकनाथ महाराज. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो 3 म्हणजेच संत तुकडोजी महाराज यांनी सुविचार स्मरणी हा ग्रंथ लिहिलेला आपल्या सर्वांना नॉर्मली माहीतच असेल. कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे 29वा, ड जीवनसत्वाच्या आधिक्यामुळे लहान मुलांमध्ये पुढीलपैकी कोणती समस्या उद्भवते? ड जीवनसत्व जास्त झाल्या कारणास्तव तर या ठिकाणी मळमळ, उलट्या, उच्च रक्तदाब किंवा वरील सर्व. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक योग्य राहणार आहे विद्यार्थ्यांनो ड जीवनसत्वाच्या आधिक्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, म्हणजेच उच्च रक्तदाब तसेच उलट्या तसेच मळमळ हे सर्व जे लक्षणे आहेत ते समस्या आहेत ते उद्भवतात ड जीवनसत्वाच्या आधिक्यामुळे लहान मुलांमध्ये. प्रश्न 30वा, स्त्री पुरुष या ठिकाणी स्त्री पुरुष जनन संस्थेमध्ये जे आहे कोणतीही ग्रंथी समान असते ते विचारलेलं आहे. दोघांमध्ये कोणती ग्रंथी समान असते स्त्री पुरुषांमध्ये? वाय, एक्स, एक्स एक्स किंवा वाय वाय. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना 2 म्हणजेच एक्स ही जी या ठिकाणी काय आहे ग्रंथी आहे ती दोघांमध्ये समान असलेली दिसून येते. जर विद्यार्थ्यांनो एक्स एक्स हे गुणसूत्र मिळाले तर कोणाचा मुलीचा जन्म होत असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. जर एक्स वाय गुणसूत्र मिळाले तर या ठिकाणी मुलगा जन्माला येतो हे आपल्या सर्वांना दिसून येते, हे लक्षात घ्यायचं आहे. आता या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा एकदा रिमाइंडर घ्यायचा आहे की 470 पेजेसची PDF जे की 149 मध्ये दिली जात आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी घेण्यासाठी 8208 68 56 24 या क्रमांकावर काय करायचं आहे, कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे जोही इच्छुक विद्यार्थी आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब जर नसेल केलेले तर काय करायचं आहे, एकदम फ्री असते सबस्क्राईब करणं. सबस्क्राईब जेव्हा कराल ना, पुढचे सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल किंवा जावा, यासाठी सबस्क्राईब करणं गरजेचे असते. लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सुपर क्लासला सोडण्यापूर्वी एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे, मोटिवेशन आहे आपल्या या चॅनलला, या चॅनलच्या या सुपर क्लासला किंवा मलाही म्हटले तरी चालेल, तर देऊनच जायचं आहे. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.